ब्लड डोनेशन कॅम्प ठेवला आहे, त्याचं मेन पर्पज काय आहे?
साई सेवा शिक्षण प्रसारक मंडळ भिवंडी संचालित श्री महादेव बाबुराव चौगुले महाविद्यालय तसेच इंद्रपाल बाबुराव चौगुले लॉ कॉलेज आणि पंडित बाबुराव चौगुले कॉलेज ऑफ फार्मसी यांच्या वतीने आणि मुंबई विद्यापीठ अंतर्गत येणाऱ्या सेवा योजना, राष्ट्रीय सेवा योजनाच्या माध्यमाने आम्ही इथे ब्लड डोनेशन कॅम्प ठेवलेला आहे. कारण रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. विद्यार्थ्यांमध्ये जागृती होण्यासाठी हे सगळं आम्ही विद्यापीठाच्या नियमानुसार प्रयोजन केलेलं आहे.
यामध्ये आपण बघतोय की विद्यार्थ्यांचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे.
हां, तिन्ही महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा अगदी चांगला सहभाग मिळतो आहे आणि विद्यार्थीसुद्धा आपापल्या परीने येत आहेत आणि ब्लड डोनेशन करत आहेत.
तसेच आपल्यासोबत आहे दिवेकर सर. आता कोणताही कार्यक्रम जर या कॉलेजमध्ये जर पार पाडायचे असेल, दिवेकर सरांचा एकदम चांगल्यापैकी प्रतिसाद असतो आणि त्यांचं कार्य करण्याची प्रणाली खूप छान प्रकारे आहे. आणि सर, तुम्ही पण आज रक्तदान केलं आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
प्रथमतः साई सेवा शिक्षण प्रसारक मंडळ संचालित श्री महादेव बाबुराव चौगुले महाविद्यालय आणि राष्ट्रीय सेवा योजना सोबतच भिवंडी ब्लड बँक यांच्या सहकार्याने आज आपण इथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आज इथे रक्तदान शिबिर हे सुरू असताना राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या स्वयंसेवकांचा फार मोठा हातभार त्याला लागतोय. स्वतः स्वयंसेवकसुद्धा रक्तदान करत आहेत. आज मीही रक्तदान केलेलं आहे. आज माझं 39वं हे रक्तदान आहे आणि ह्या रक्तदानाने खरंच एक अभिमान, आनंद आपल्याला मिळतो. जर आयुष्यात काही न करता आलं तर एकदा रक्तदान करावं, म्हणजे आयुष्यातले सगळे आनंद हे ह्या एका आनंदासोबत साजरे केल्यासारखा एक अनुभव येतो. रक्तदान करा आणि आनंदी व्हा, हे एवढं सांगेन. म्हणजे डोनेट ब्लड, फील प्राऊड. धन्यवाद.
आपल्यासोबत काही विद्यार्थी पण आहेत, त्यांनी पण रक्तदान केलं आहे, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. बोला.
नमस्कार, मी विश्वकर्मा शैलेंद्र, TY LLB Law Department. आज मी या शिबिरामध्ये साई सेवा शिक्षक प्रसारक मंडळ, श्री महादेव बाबूराव चौगुले कॉलेज, राष्ट्रीय सेवा योजनातर्फे इथे आपण दरवर्षी या शिबिर एक शिबिर ठेवतो. या शिबिरामध्ये आम्ही रक्तदानचंही हे पर्याय करतो. रक्तदान केल्यानंतर आपल्याला खूप छान वाटतो आणि रक्तदान केल्यानंतर आपले ब्लडची जे काम आहे ते कसं आहे, कुठलाही सडक दुर्घटनामध्ये आपला ब्लड वापरू शकतात किंवा ज्या माणसाने एमर्जन्सी नीड आहे तर त्या ब्लडला आपण वापरू शकतात. आणि दुसरा, आम्ही जेव्हा ब्लड डोनेट करतो, ब्लड डोनेट नंतर आपल्याला जे आपली बॉडीमध्ये निगेटिव्हिटी असते सायंटिफिक प्रूफ असा आहे का आपण जेव्हा ब्लड डोनेट करतो तेव्हा आपला ब्लड डोनेट नंतर निगेटिव्हिटी आपली बाहेर जाते. आणि रक्तदान करा, रक्तदान केल्यानंतर कुठल्याही प्रकारच्या सायंटिफिक प्रूफ असा आहे का त्रास होत नाही. ज्यांना आहे ते थोडासा डिहायड्रेशन होऊ शकते, पण तुम्ही थोडासा जे काही नाश्ते वगैरे असेल तर घ्या, रक्तदान करो.
जय हिंद. माझे नाव मोहित जगदीश पाटील. मी TYCSचा विद्यार्थी व राष्ट्रीय सेवा योजनेचा स्वयंसेवक. माझे आजचे तिसरे रक्तदान. मला खूप गर्व वाटतो आहे की मी या शिबिराच्या मदतीने रक्तदान करत आहे. Thank you.
मेरा नाम अभिषेक तिवारी है और ब्लड डोनेशन करके बोलते ना, करके देखो अच्छा लगता है।
My name is Santosh Sahu and I am an assistant professor over here. This is the first time I'm donating my blood and I'm feeling very proud of that. My small contribution can save somebody's life. So I'm feeling very proud today. Thank you.
Jai Hind. मी मानसी लालचंद्र पाटील, साई सेवा शिक्षण प्रसारक मंडळ संचालित श्री महादेव बाबूराव चौगुले महाविद्यालय व राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि भिवंडी IGM हॉस्पिटलतर्फे आज आमच्या या महाविद्यालयामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केले आहे आणि मलासुद्धा यात सहभागी होण्यासाठी मिळाले, म्हणून मी सर्वांचे मनापासून आभार मानते. Thank you.
मी अभिषेक सुरेश पाटील. रक्तदान हाच आपण रक्तदान देऊन दुसऱ्यांचं आयुष्य देखील वाचू शकतो. गरजूमंद व्यक्तींना देखील रक्ताची कधीही गरज पडू शकते आणि तोच आपण रक्तदान देऊन त्याचं आयुष्य वाचू शकतो. चला रक्तदान
हे
चला तर आपण सगळे रक्तदान देऊया. रक्तदान हेच महादान. जय हिंद.
रक्तदान हीच खरी संपत्ती आहे. रक्तदान करा आणि.